नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे Aashirvad_SWAMINCHA. आता आपण ज्या दिवसाची आतुरतेने वाट बघत होतो, आज तो दिवस म्हणजे आलेला आहे, कारण आज आहे कोमलचा बर्थडे. आता त्यामुळे ना आज उशीर पण झाला आणि आम्ही स्वयंपाक बनवला, पुरी भाजी हे केलं आणि आमच्या तिकडे ना जोराचं एकदम म्हणजे असा वारा सुटला आणि त्यामुळे ना खूप खूप हाल झाले. तर मग आम्ही काय केलं, हे वाढदिवसाला म्हणजे सांगितले होते आमचे शेजारी पाजारी, पण आता वारं तर 8 वाजेपर्यंत एवढा वारा होतं, तर एवढे नुसते म्हणजे आपले ताबडतोब येऊन मागं गेले. मग त्यावेळेस लाईट नव्हती आमच्याकडे, खूप अंधार पण झाला होता. आणि लाईट बघा आता 9 वाजता डायरेक्ट लाईट आली आणि तोपर्यंत आम्ही काय मग केक काय हेच नव्हता केला कारण. आणि मग 2 केक आणलेले होते, मग एक जसा कापला आणि तो वाटला होता आणि हा दुसरा आहे ना हा तसाच होता मग, कारण आम्ही घरी पण एक आणला होता आणि तिच्या पप्पांनी पण एक आणला होता, त्यामुळे असे करून ते 2 केक झाले होते. मग आम्ही तो एक वाटला आणि एक याच्यामध्ये तसाच ह्या खोक्यामध्ये म्हटलं लाईट आली का मग आपण हे करू, कारण लाईट नसल्यामुळे आणि वारं जास्त सुटल्यामुळे ना पाऊस पण आला, तेवढ्या ह्याच्यात एवढी गडबड झाली, एवढी धावपळ झाली ना, त्यामुळे काही म्हणजे असं व्हिडिओज काढले नाही कशाचे. तर हे बघा आता आपण आणलेला आहे हा की दुसरा 2 नंबरचा, एक तसाच कापला, काहीच नाही केलं त्याला, तसाच कापला आणि तो वाटून पण टाकला. आणि हा आणलेला आहे बघा, हा एक केक होता आणि हा या तिच्या पप्पांनी आणला होता. तर मग म्हटलं हा ना लाईट आल्यानंतर आपण हा केक कापणार आहोत. तर मग आता आलेली आहे आमच्याकडे लाईट पण आणि हा केक आपण थोड्या वेळाने आता कापणार आहोत. इथं दादू पण बसलेला आहे, दादूला तर एवढी झोप आली होती, पण मग इथं ते काय दादूला झोप आली, डोळे एकदम हे झाले, तरी पण दादूनी म्हणे नाही मला ना केक कापल्यानंतरच मी झोपणार आहे. तर बघा त्याचे डोळे तर बघू शकता तुम्ही, झोपेला आलाय बरं. आणि ती तिकडे आहे कोमल, कोमलचा ह्या कोमलचा बर्थडे. तर कोमल आवरून सावरून बसली, पण लाईट नसल्यामुळे तिने काय केलं म्हणे लाईट नाही, लाईट आल्याशिवाय मला काय केक कापायचा नाही. तो दुसरा एक कापला आणि हा तसाच ठेवला होता. आता लाईट आली, हा दुसरा पण आपण कापणार आहोत. तर मग आता म्हटलं चला, आता सगळं आवरलं होतं आणि आता एवढंच राहिलं होतं. एक कापला 7च्या दरम्यान, पण हा एक राहिला होता. तर मग आता तिचं म्हणणं होतं लाईट आल्यावर चांगले म्हणजे हे होतं, चांगला फोटो काढायचे होते ना, त्यामुळे फोटोसुद्धा छान निघते. पण मग आता लाईट पण आलेली आहे आणि आमचं पण आवरलेलं आहे. तर आता चला आपण कापून घेऊया केक. आता आमच्या तिकडं तर वारा तशी बंद झालाय, नाही तर एवढं वारं होतं, एवढं वारं होतं, खूप पाऊस पण आणि वारं पण. आता सुद्धा इतकं वातावरण ढगाळ झालेलं आहे आणि पाऊस येण्याची पण शक्यता जास्त आहे, त्यामुळे नुसता केक कापणार आहोत आता. आणि मग एवढं छोटंसं आपलं सेलिब्रेशन साजरं करू. दादा, तुला झोप आली ना?
येस.